नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, आजची मुख्य बातमी आहे तर अठ्ठावीस सप्टेंबरची खुशखबर, दसऱ्याच्या अगोदरच सरकारी कर्मचाऱ्यांना मिळाली GOOD NEWS. काय GOOD NEWS मिळाली या बातमीतून आपण पाहणार आहोत. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी बातमी आहे दसऱ्यापूर्वीच कर्मचाऱ्यांना प्राप्त झाली GOOD NEWS. कर्मचाऱ्यांना कोणती GOOD NEWS प्राप्त झाली आहे? GOOD NEWS मध्ये कोणत्या बाबीचा समावेश आहे? GOOD NEWS कोणत्या सरकारने जाहीर केली आहे? चला तर जाणून घेऊया उपरोक्त प्रश्नांच्या संदर्भात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती. चला तर करूया आजच्या गुड न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी मित्रांनो, आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण संपूर्णपणे. मित्रांनो, विजयादशमीच्या आधीच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळाली GOOD NEWS. महागाई भत्ता अखेर तीन टक्क्यांची वाढ. महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांना एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरे तर मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला. या निर्णयानंतर महागाई भत्ता पंचावन्न टक्क्यावर पोहोचला. त्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांनी महागाई भत्ता पुन्हा एकदा वाढवल्यानंतर देशातील विविध राज्यांनी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढवण्यात आला. सर्व राज्यातील कर्मचाऱ्यांसोबत अखिल भारतीय सेवेतील सरकारी कर्मचाऱ्यांचा सुद्धा महागाई भत्ता वाढवण्यात आला. राज्यातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर पंचावन्न टक्के वाढवण्यात आला. महत्त्वाची बाब, आता पुन्हा एकदा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ होणार आहे आणि ही वाढ यावेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्क्याने वाढ होऊ शकते असा अंदाज समोर येतोय. गेल्या वेळी डी ए वाढीचा जो निर्णय झाला त्याची अंमलबजावणी जानेवारी महिन्यापासून झाली. तर आता पुढील महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवणार असून ही वाढ जुलै महिन्यापासून लागू करण्यात येणार आहे. या वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता पंचावन्न टक्के होईल आणि पंचावन्न टक्के झाल्याच्या दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळण्यापूर्वीच भारतातील त्रिपुरा राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची GOOD NEWS समोर आली आहे. सध्या सगळीकडे नवरात्र उत्साह आणि धूमधाम सुरू आहेत. गरबा आणि दांडियाच्या उत्सवात नवरात्रीचे नऊ दिवस साजरे होत आहेत. या विजयादशमी आणि त्यानंतर मग दिवाळीचा सण होईल. दरम्यान या सणासुदीच्या हंगामात आधीच त्रिपुरा सरकारने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता तीन टक्क्याने वाढवण्याचा तेथील सरकारने निर्णय घेतला. राज्य शासनाने घेतलेल्या या निर्णयाची अंमलबजावणी एक ऑक्टोबर पासून होणार असून एक ऑक्टोबर पासून ही वाढ लागू करण्यात येणार असून या निर्णयात तेथील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता छत्तीस टक्क्यावर पोहोचला आहे. आणि त्रिपुरा त्रिपुरा राज्याचे मुख्यमंत्री माणिक शाह यांनी या निर्णयाची घोषणा केली. मुख्यमंत्री महोदयांनी राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना तीन टक्के डी ए आणि डी आर वाढ करण्यात आली आहे. ही पेन्शनधारकांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी केली आहे. करिता या बरोबरच सर्व राज्य आता तीन टक्के वाढीव भत्ता वाढू शकते. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.